शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 9 ऑगस्ट 2024 शुक्रवार. आजच्या दरम्यान दुपारपर्यंत राज्यातील तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहायचे झाले तर राज्यातील बहुतांश भागांमधील पाऊस उघडलेला आहे. तसेच कोकणातील असेही काही भाग आहेत ज्या भागांमध्ये सध्या देखील मोठा जोरदार पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीपर्यंत कोकणामध्ये पुन्हा एकदा मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा जोरदार पाऊस होईल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तसेच मनमाडच्या परिसरामध्ये आज रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील परिस्थिती पाहायचे झाले तर मराठवाड्यातील दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, उन्हाचा कडाका जाणवेल, तर काही भागात ढगाळ वातावरण देखील असेल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान या भागातील काही भागात पोषक वातावरण पावसाला तयार होईल. तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर तसेच जालन्याच्या परिसरामध्ये हलका पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील काही भागात आज रात्री मोठा पाऊस असेल. यामध्ये नागपूरचा परिसर तसेच गोंदिया, गडचिरोलीच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मात्र अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा तसेच चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.